मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ, सोन्यासारखा सोन्यासारखे तुम्ही. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं नशीब असो. मित्रांनो, आज जी मी कविता लिहिली आहे ती कविता आपण लहानपणी एखादी आपण एखाद्या व्यक्ती संगती खेळत असतो आणि ती मुलगी त्या मुली संगती खेळत असतो, ती मैत्रीण त्या मैत्रीण संगती खेळता खेळता मोठे मोठं जेव्हा आपण होतं तिच्यावरच आपलं प्रेम होतं. पण आपण तिला सांगत नाही की माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण त्या मुलीचं एखाद्या मुलावर प्रेम होतं आणि ती मुलगी आपल्याला सांगत असते की माझं एका व्यक्तीवर प्रेम आहे. तिथं आपलं मन नाराज होत असतं, आपलं तिथे आपलं दिल तुटत असतं. सांगण्याचा अर्थ त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे सांगायचं होतं तुम सांगायचं होतं तुला. मी कवितेला सुरुवात करतो. सांगायचं होतं तुला राहूनच गेलं, मनातलं ते मनातच वाहून गेलं, भावनांचं धरण आतमध्येच दडून राहिलं. प्रेम आहे कसं सांगू तुला, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं तेव्हा. प्रेम शब्द हा नाजूक शब्द, दोन शब्दांचा केवढा मोठा कठीण हा शब्द. मनाच्या आत धरून ठेवलेलं शेवटी ते निघूनच गेलं, पण ते निघून गेलं मात्र काही उपयोग नाही मिळालं. सांगण्याचा वेळ हा शब्द, शब्दांमध्ये बोलण्याचा अर्थ हा स्तब्ध. सांगण्यासाठी किती भारी हा शब्द, बोलण्यासाठी किती जड हा शब्द. मनातलं मनातच वाहून गेलं, मनातलं ते मनातच राहून गेलं. मनातलं धर धरणाला नाही बांधा, जेव्हा बांधा काढला तेव्हा तोडून टाकला भावनांचा रांदा. मनातलं मनातच वाहून गेलं, मनातलं ते मनातच वाहून गेलं. कितक्या वर्षाचं सांगू सांगू राहिलं, कित कितव्या कितक्या वर्षाचं सांगू सांगू राहिलं, मनातलं ते धरून ठेवलं, मनाच्या आतमध्येच राहिलं. इतक्या वर्षाचं धाडस मनात धडकत राहिली आणि तुझी आणि माझी आठवण मनात धडधड करत राहिली. तर मित्रांनो, ही कविता कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. ही कविता आपल्या मित्रांना, लहानपणाच्या मित्रांना, मैत्रिणींना पाठवा, जे असे अशा व्यक्तीवर प्रेम करत असतात पण त्यांचं प्रेम हे फक्त मैत्रीपुरताच असतं. नंतर ते पस्तावत असतात की मी अगोदर का सांगितलं, अगोदर का नाही सांगितलं. आणि त्याच्यावरच ही कविता लिहिली. आपण खूप प्रेम करत असतो एखाद्या व्यक्तीवर, पण त्या व्यक्तीवर आपण सांगण्याचं धाडस नाही करत, माझं म्हणजे आपण डेअरिंग नाही करत माझं तुझ्यावर प्रेम आहे. त्याच्यावरच ही लिहिली आहे. Like, share and subscribe. Thank you so much.